अहो अहो उठा ना. अहो उठा.
कशाला?
अहो आजचा तारक मंत्र म्हणायचा राहिलाय.
हे बघ, पालखीच्या व्यापामुळे मी खूप दमलोय, अंग दुखतंय माझं. मला झोपू दे आज, उद्या म्हणूया तारक मंत्र.
अहो असं काय म्हणताय? तारक मंत्र म्हणण्याच्या साधनेत खंड पडू नये असं तुम्हीच म्हणता ना. उठा बरं.
तू बायको आहेस ना माझी, माझ्यावरचा तारक मंत्र तूच म्हण. जा, मला झोपू दे बरं, जा.
हो, क्षमा करा स्वामी. निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
बाळ्या, भक्तीचे साधे नियम विसरतात लोक. अरे भक्ती हस्तांतरणीय नसते, ती ज्याची त्याने करायची असते आणि ज्याचं त्याचं पुण्य ज्याने त्याने कमवायचं असतं. जो झोपला तो संपला. शिव शंकर शंभो.